नेहा भाग पंधरावा. एक रहस्यमय कथा. नेहाच्या थोड्याच सोबतीत स्वप्नील अगदी स्वप्नाच्या जगात फिरून यायचा. प्रेम हे ईश्वरीय भेट असते. ती जितकी वाट्याला आली असेल त्यातच मी खुश आहे. तिच्या अशाच अल्लडपणात तो रमून जायचा. कधी कल्पना नव्हती ती परत आयुष्यात येईल, पण ती आली हे काय कमी आहे काय? विशेष म्हणजे तिला माझ्या भावना माहीत आहेत. तिच्या जाणाऱ्या वाटेकडे तो तसाच बघत राहिला. दुरून त्याचे मित्र हा प्रकार बघत होते. हळूच त्याच्या जवळ येऊन म्हणाले, गेली ती. आणि मित्र त्याला हसायला लागले. तो सुद्धा गालात हसू लागला. त्या क्षणी तो खूप देखणा दिसत होता आणि ते सर्व मित्र त्याला लाल झालेला चेहरा बघून म्हणाले, ओ हो, बघा तर कसा ब्लशिंग करतो. प्यार मोहब्बत की लाली है भाई, एक मित्र म्हणाला. इकडे नेहाचे सकाळचे क्लब सुरू झाले. ती स्वतःला एक मिशनकरिता तयार करू लागली. त्याकरिता शरीराला बळकट करण्यासाठी ती रोज स्ट्रेंथ ट्रेनिंग, ताकद वाढवण्यासाठी, स्क्वॉटस स्क्वॉट्स ट्रेनिंग, चढ उतरण्यासाठी उपयुक्त असलेले ट्रेनिंग करू लागली. लंजेस पाय आणि गुडघ्यासाठी उत्तम असतो. प्लग आणि पुशअप्स कोअर ताकद मजबूत करून शरीराचे संतुलन सुधारण्यासाठी. कार्डिओ वर्कआउट्स सहनशक्ती वाढवण्यासाठी. जॉगिंग आणि रनिंग हृदयाची क्षमता वाढवते आणि पायाचे स्नायू बळकट करते. सायकलिंग, स्टेअर क्लाइम्बिंग ट्रेकिंगच्या उतार चढावात तिला अत्यंत उपयुक्त आहे तिला माहिती होते. शरीराची लवचिकता आणि संतुलन सुधारण्यासाठी तिने योगा, स्ट्रेचिंग, व्यायामाचा सुद्धा क्लास लावला. तिचे शारीरिक फिटनेस, संतुलित आहार घेणे सुरू केले. मानसिक तयारीकरिता ती ध्यान, मेडिटेशन करण्यास सुरुवात केली. सोबतच योग्य माहिती गोळा करून योजना तयार करू लागली. साधारण यात एक वर्ष गेला असेल तिला या तयारीला लागले. आता ती नियमित सराव आणि योग्य आहार ठेवून ट्रेकिंगसाठी स्वतःला तयार करू लागली. आता ती अधिकच आकर्षक, मजबूत दिसू लागली. ती धाड धाड करीत संपूर्ण पायऱ्या लिफ्टच्या स्पीडने चढायची. आता तिने लिफ्टला टाटा बाय बाय केला होता. तिचे हे रूप बघून स्वप्नीलला मनात शंका येऊ लागली. नेहा, हे एक वर्षापासून काय सुरू आहे? ऑलिम्पिक खेळात भाग घेतला की काय? अगदी बरोबर. माझे हे ते स्वप्न होतं. आता मी पूर्ण करणार. तू कशाला टेन्शन घेतोस? किती मुली आहेत यात? घरी माहीत आहे काय? सारखं मला घरच्या नावाची धमकी काय देतोस? लगेच लाडात, आईला माहीत आहेत माझ्या. नेहा एका नामांकित शोध आणि बचाव संघात सामील झाली होती. तिचा पहिल्या मोहिमेत तिला हिमालयात हरवलेल्या ट्रॅकर्सच्या गटाचा शोध घेण्यासाठी एक मोठी जबाबदारी सोपवली गेली.
आता घरून आणि ऑफिसमधून कसे या मोहिमेस निघायचे हे तिला योग्य पद्धतीने हाताळायचे होते. तिने मॅनेजरशी बोलून, "May I come in sir?" "Oh yes, please sit down Neha." "Sir, मला एक शोध मिशनकरिता बोलविण्यात आले आहे. तर मला ऑफिसमधून सुट्टी हवी आणि आपली परमिशनसुद्धा." "तुझे खरंच कौतुक करावे तेवढे कमीच आहे. इतके मोठे धाडस करताय, नक्कीच यामागे तुझी काही इच्छा असेल. तुझ्या आईला न दुखवता जा. त्यांना तू बरोबर समजावून सांग. हे ऑफिस तुझी वाट नक्की बघेल. इतकं टॅलेंटेड पर्सनला आमची कंपनी सोडू शकत नाही. जमेल तसं संपर्कात राहा. All the best Neha. ती कॅबिनमध्येच बसली होती. मॅनेजर शांत बसून काही विचार करू लागले. तिचा असा दृढनिश्चय, आत्मविश्वास बघून मॅनेजर खूप इम्प्रेस झाले. ती मुलगी आहे म्हणून तिच्याकडे संशयित नजरेने बघणे ठीक नाही. ती खूप डॅशिंग मुलगी आहे. तिच्यात सुपर पॉवर आहे. तुझ्या कार्यात यशस्वी होऊन परत येवो हीच सदिच्छा आहे. तुला कधीही मदत लागली तर सांग. Thank you so much sir. ऑफिसनंतर ती घरी परत आली. चहा घेतला आणि आईला म्हणाली, आई, काही दिवस मला बाहेर जावं लागणार आहे. तुझ्याशी मी खोटं बोलणार नाही, पण मला हे करणे खूप आवश्यक आहे. मला तू समजून घेशील नाही तर कोण समजेल? मी असं आयुष्यात नाही जगू शकणार. तुला वाटतं का तुझी नेहा, लाडकी नेहू एक दिवस वेड्याच्या इस्पितळात दाखल व्हावी? असं का बोलतेस बेटा? माझं काही चुकलं का? नाही गं आई, तू, मी, आपण कुठेच चुकलो नाही. पण या निसर्गाचे माझ्यावर कर्ज आहे, ते तर चुकवावे लागेल ना? काहीतरी वेगळे आहे माझ्या आयुष्यात, तेच शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मी या कामात एकटी नाही, पूर्ण टीम आहे. ठीक आहे, स्वतःची काळजी घे आणि आम्ही तुझी वाट बघतो आहोत हे सुद्धा लक्षात असू दे. आणि स्वप्नीलला सुद्धा सांग गं. आतापर्यंत मी त्याला काहीच सांगितले नाही. तू म्हणतेस तर मी नक्की सांगते त्याला. तशी त्याला कल्पना तर आहेच, कमलेश काकांकडे बरेचसे त्याला समजले होते. तिच्या मनातील विचार सुरू होते. कधी जाण्याचा विचार आहे आणि कोणती टीम, कोणते लोक आहेत, विश्वासयोग्य आहेत काय? हो गं आई, ये मी तुला लॅपटॉपवर सगळं सांगते. तिने लॅपटॉप उघडून सर्वप्रथम शोध आणि बचाव संघटन त्यांची वेबसाईट उघडली. त्यात कार्य करणारे सर्व सदस्य, त्यांची नावाची लिस्ट आणि फोटो दाखवून त्यांच्याकडे असलेले साधन सामुग्री दाखविले. नेहा, तुझे बाबा पण सापडतील काय गं?
ते नाही सापडले बेटा तरी चालेल, पण तू कुठे हरवू नकोस. जीवाला घोर लावू नकोस बाळा. आणि प्रत्येक वेळेस स्वतःची काळ काळजी घेशील ना? कल्पनाताईच्या डोळ्यात पाणी भरून आले. त्या नेहाला पकडून खूप ढसाढसा रडू लागल्या. अगं आई, शांत हो पाहू. मी अगदी व्यवस्थित जाणार आणि सुखरूप येणार. मला माहीत आहे तू का जातेस. निव्वळ मूर्खपणा आहे तुझे जाणे. अगं खूप वर्षाचा काळ निघून गेला. आता जीवनाचा शेवटचा टप्पा आहे आणि तू त्यांना शोधण्यात जात आहेस ना? ते तुझे बाबा आता आपल्याला ओळखत नसतील. म्हातारे पण झाले असतील. नको करू जिद्द. आणि ते स्वप्नांचे काय घेऊन बसलीस? तुझ्या कल्पना आहेत त्या. माझा जगण्याचा आधार तू आहेस. कशी राहू मी तुझ्याशिवाय? आई गं, हवं तर तू चल सोबत, पण मला जाऊ दे गं. मी खूप प्रतीक्षा केली या क्षणाची. कसेतरी आईला शांत केले. मी समजू शकते आई तुझे मन. मला पण इतरांसारखं जगता आलं असतं तर मी नाही गेले असते. मला माफ कर. कित्येक गोष्टी आहेत ज्या मी तुला सांगितल्या नाहीत. त्याच तर शोधण्याचा अट्टहास आहे. एकदा का हे संशयाचं भूत डोक्यातून निघाले की मला आनंदाने जगता येईल. घरात आज खूप उदासी होती, तर नेहा अगदीच आनंदाच्या शिखरावर होती. जणू काही तिला हवं मिळवले. खूप जिद्द होती तिच्यात. तिने स्वप्नीलला कॉल केला. मोबाईलवर रिंगटोन ऐकायला येऊ लागली. फोन रिसीव्ह होताच, hello dear Neha. Hello Swapnil, ऑफिसनंतर कॅफेला भेटतोस काय? दोघांच्या आडनावावर ते गोल्डन कॅफे आहे ना, तिथे ये. तुला घरी यायचे असेल तर घरी पण येऊ शकतोस, तुझा चॉईस. आता इतक्या रात्री फोन केला, उद्या ऑफिसला येत आहेस नाहीस का? मी उद्या घरीच आहे. बरं ठीक आहे, मी घरीच येतो. आई मी पॅकिंग करते, तू मदत नाही करणार? लगेच डोळे पुसत, दे मला काय काय बॅगेत ठेवायचे आहे. मीही बॅग भरते, तू दुसरं काहीतरी करायला घे. उद्याला काही सामान आणून दे, फराळ बनवते, सोबत घेऊन जा. आता त्या पण दुःख लपवून मुलीच्या खुशीकरिता तिला मदत करू लागल्या. तू जर आधी सांगितले असतेस ना तर आईबाबांना भेटून आले असते. आई आपण व्हिडिओ कॉलवर बोलूया. अगं वेळ मिळाला नाही, महाबळेश्वरहून आल्यावर सरांनी परत प्रोजेक्ट वर्क दिला. प्रोजेक्ट तयार करताना वेळेचे भान राहत नाही. आई बस इथे, आजोबांना कॉल लावते. हॅलो आजोबा आजी, कसे आहात तुम्ही? नेहा आणि कल्पू छान अगदी. तू कशी आहेस बाळ? सर्व ठीक आहे ना? सुट्टी असली की निघून यायचे इकडे. हो नक्की येऊ. कल्पना अशी का?
दिसत आहे गं, काही सांगायचे तुला? अहो नाही बाबा, नेहू टूरवर जाणार म्हणून मी थोडं रडले. <laughs> वेडी का खुळी? तरुण पोर, तिला कशाला बांधून ठेवतेस? काही कारणास्तव जात असेल ना? जाऊ दे की, तिला करू दे एन्जॉय लाईफ. बाबा आजी पण होकार देत होती. खूप बरं वाटलं तुमच्यासोबत बोलून, अगदी मन हलकं झालं. कधीही बोल, तुझा बाबा पण वाट पाहत असतो. बरं, भेटू लवकरच. काळजी घ्या. नेहा भाग पंधरावा. एक रहस्यमय कथा. नेहाच्या थोड्याच सोबतीत स्वप्नील अगदी स्वप्नाच्या जगात फिरून यायचा. प्रेम हे.